शहादा शहरात गावगुंडांचा माज उतरविण्यासाठी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. मुख्य रस्त्यावर हात जोडत माफी मागत फिरवला आरोपी. सर्वसामान्यांकडून पोलिसांच्या कार्याचे कौतुक. नंदुरबार शहादा शहरात अनेक दिवसांपासून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणारा आणि महिलांची छेड काढणारा एक युवक पोलिसांच्या तावडीत सापडलाय. मिळालेल्या माहितीनुसार हा युवक शहरभर बिनधास्त फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळताच तात्काळ कारवाई करण्यात आली. सदर युवकाला पोलिसांनी ताब्यात घेऊन शहरातील वर्दळीच्या मुख्य रस्त्यावर कान धरून व हात जोडत माफी मागण्यास भाग पाडत फिरवले. या कारवाईमुळे कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना कडक इशारा मिळाला आहे. या अनोख्या पद्धतीने गावगुंडांना धडा शिकवल्यामुळे शहादा शहरासह संपूर्ण जिल्ह्यात पोलिसांच्या या कृतीचे कौतुक होत आहे. स्थानिक नागरिकांनीही खाकीचा धाक कायम ठेवण्यासाठी अशा धडाकेबाज कारवाया गरजेच्या आहेत, असे मत व्यक्त केले आहे. विभागीय संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.